घटक पक्षाच्या सर्व सन्माननीय पदाधिकारी, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी पहिल्यांदा या राज्याचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांना मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी या महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी प्रत्येक जिल्ह्यामध्ये या अशा पद्धतीच्या महायुतीच्या मेळाव्यांचं आयोजन केलं, त्याबद्दल मी या तिघही मुख्य नेत्यांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. बांधवांनो, ही गरज होती, कारण आज जर का आपण पाहिलं तर इथं भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, या वर्षभरामध्ये एवढं मोठं परिवर्तन झालं की आम्ही एकमेकांच्या छातऱ्यावर उभं राहण्याचं काम मागच्या 1.5-2 वर्षापूर्वी, 2.5 वर्षापूर्वी केलं. आम्ही शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या युती मिळून लढलो. इलेक्शन झाल्याबरोबर दोघेही एकमेकांच्या विरोधात गेले. ज्यांच्या विरुद्ध आम्ही आयुष्यभर लढलो त्यांच्या बरोबर पुन्हा 1.5 वर्षांनी त्यांच्यासोबत येण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. आणि म्हणून हा जो काय आपला असलेला एकमेकांबद्दलचा जो समज गैरसमज, आम्ही लढलो सोबत आणि सत्ता स्थापन केली विरोधकांच्या सोबत. पुन्हा राष्ट्रवादी की ज्यांच्या विरोधात आम्ही आयुष्यभर लढलो, पुन्हा आता तुमच्या सगळ्यांच्या सोबत. आणि म्हणून जे काय आज आपल्या मुख्य नेत्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आज तयार केलं, या संपूर्ण देशामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा इतिहास निर्माण करण्याचा प्रयत्न केला, जर ते वरती समन्वय घडू शकत असतील तर मात्र आपण देखील खाली अशा पद्धतीचा समन्वय झाला पाहिजे. तर आणि तरच आपण जे काय भविष्यातलं स्वप्न पाहतोय, जे काय मोदीजींच्या स्वप्नातलं भारत आपण पाहतोय, जे काही या महाराष्ट्रातले एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा साहेब असतील, यांचं स्वप्न जर आपल्याला साकार करायचं असेल तर मला वाटतं आपला थेटपर्यंत, या खालपर्यंत आपल्या सगळ्यांचा समन्वय असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून हा अत्यंत सुंदर असा पवित्रा या ठिकाणी उचललेला आहे. माझी या निमित्तानं या ठिकाणी विनंती आहे, तिसरे मंत्री महोदय नाही आहे, पण आदरणीय ज्येष्ठ नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन साहेब आहेत, आदरणीय gulabraopatil साहेब आहेत आणि सर्वच मुख्य नेते या ठिकाणी आहेत. हो, माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे की आम्ही शिवसेना म्हणून मी माझी भूमिका मांडणार, मी पदाधिकारी नाही पण एक आमदार म्हणून आपल्या समोर मी माझी भूमिका मांडणार की मी गेल्या 2001 पासून शिवसैनिक म्हणून काम करतो. 2001 पासून तर आतापर्यंत मला वाटतं 100% शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती आहे. पण ह्या आतापर्यंतच्या प्रत्येक इलेक्शनमध्ये माझ्या सहित जळगाव जिल्ह्याचा एक शिवसैनिक दाखवा की त्यांनी भारतीय जनता पक्षाशी गद्दारी केली, तुम्ही सांगाल ती शिक्षा मी भोगायला तयार. पण हे सगळं चांगलं असताना भाऊ, आमचा एकही इलेक्शन असं नाहीये की ज्या प्रत्येक इलेक्शनमध्ये आमच्या शिवसैनिकांनी भारतीय जनता पक्षाबरोबर प्रामाणिक काम केलं नाही, असा एकही शिवसैनिक मला वाटतं आपल्याला दिसणार नाही. परंतु माझे आज ज्येष्ठ नेते म्हणून, आपला हा समन्वय समितीचा मेळावा म्हणून माझी आपल्याला भाऊ हात जोडून विनंती आहे की तुम्ही आम्हाला नेमकं हे काय चाललं काय, जे आमच्या विरोधात आम्ही लोकसभेमध्ये इतकं प्रामाणिकपणे काम केलं. मला आठवतं, माझ्या काकाचं उत्तर कार्य झालं होतं, माझी टकली केलेली होती. आपण भाऊ माझ्या घरी आला, तुमच्या गाडीवर त्या ठिकाणी बसलो, टोपी सुद्धा घातलेली नव्हती. उन्मेष दादाच्या प्रचारासाठी आपण प्रत्येक मतदारसंघ झाला. रात्रीच्या 10-11 वाजता घरी आला. तिथून जो प्रामाणिकपणे मेहनत घेतली, काम केलं, आपल्या पक्षाचा एक जण माझ्या विरोधात उभा राहिला. अपेक्षित असं होतं की जर एखादा अपक्ष उभा राहत असेल तर त्याला तुम्ही शिक्षा दिली पाहिजे, पण आपल्या पक्षाकडून त्याला बक्षीस दिलं जातं आणि त्याला तालुका प्रमुख केलं जातं. मग कोण तयारीला? हो, माझी हात जोडून आपल्याला विनंती आहे. भाऊ, माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. आमच्या गद्दारीचा माझी आपल्याला भाऊ हात जोडून विनंती आहे. आमच्या रक्तामध्ये गद्दारी नाही आहे. मोदीजींचं स्वप्न तुमच्या पायाची शपथ घेऊन आम्ही सांगतो की तुमचं आणि मोदीजींचं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय आम्ही देखील शांत बसणार नाही. आमचा एकही थेंबामध्ये गद्दारी नाही आहे. आणि मी आता इथे केलाय तो उठाव केलेला आहे, ते गद्दारी नाही आहे. माझी आपल्याला अजूनही वेळ गेलेली नाहीये, अजून आपल्याला अनेक काही विषय आहेत. पण हे फक्त प्रत्येकाने दाबून ठेवायचं, दाबून ठेवायचं आणि ऐन वेळेवर ते आपला फुगा फुटायचा. मला असं वाटतं की ते आता योग्य होणार नाही. माझी शिवसेना भाजपच्या सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, ही ताकद हे फक्त प्रमुख पदाधिकारी आहेत. यांनी जर ठरवलं भाऊ, या जळगाव जिल्ह्यामध्ये फक्त हातच्याला एक आमदार उरलेला आहे, जर यांनी ठरवलं ना तर तो सुद्धा शिल्लक राहणार नाही. एवढी मोठी ताकद तुमची आमची सगळ्यांची. पण हा समन्वय कधीतरी झाला पाहिजे. असं काय होतं?
मी इथं जिल्हाध्यक्ष दळकेकर महाराज आहे, राजू मामा भोळे, मार्केट कमिटीचं इलेक्शन आलं, मी भाजप सेनेच्या सगळे युतीचे उमेदवार घेतले. उन्मेष दादांना सुद्धा मी त्या काळामध्ये फोन केला. सगळ्यांनी मला सांगितलं की मी येतोय, मी तयारी केली आहे, मिळालं झाले. अचानक यांना काय झालं की डायरेक्ट फोनवर उचलले नाही, कार्यक्रमाला आले. समोर आहे दळकेकर महाराज आहेत, उन्मेष दादा आहेत, मला वाटतं राजू मामा धुळे आहेत. बरं, मी तारीख घेऊन मी आमंत्रण दिलं होतं, आपली वेळ घेऊन तारीख घेऊन मी आमंत्रण दिलं आणि अशा वेळेस येतो. तुमले मी हेलिकॉप्टर विमानतळावरून बळजबरी उचलून आणला होता. मी भाऊ तुमच्यावर आभारी आहे, म्हणजे मी तुम्हाला नाही असं म्हणत नाही. मी फक्त मला आज या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की तुम्ही दोघं नेते आहे, तुम्ही दोघांनी असं काही होत असताना तुम्ही का बोलत नाही? आम्हाला बोलवा. जर माझं चुकत असेल तुमच्या पायातला बूट काढा, किशोरआप्पाच्या थोबाड्यात मारा, जर उलटा जबाब दिला तर मग मला बोला. पण मग नेता म्हणून तुमची ही भूमिका भाऊ निभावावीच लागेल. मग गुलाबराव असतील किंवा गिरीश भाऊ असतील, आम्ही तुम्हाला दैवत मानतो, आम्ही तुम्हाला नेते मानतो. आमचं हे एवढं चाललेलं सगळं वादळ हे कोणाच्याच लक्षात येत नाही, कोणाच्या डोळ्यासमोर दिसत नाही. मागे हे असंच चालू द्यायचं आणि पुन्हा चालरे माझ्या मागल्या हाच खेळ जर का चालू द्यायचा असेल तर मला असं वाटतं की हे अत्यंत चुकीचं होणार आहे. आणि म्हणून मंचावर उपस्थित असलेले सर्व नेत्यांना माझी हात जोडून विनंती आहे, 1001% जे काही स्वप्न आहे आपल्या राज्यातले तिघही मुख्य नेते गिरीश भाऊ, गुलाब भाऊचे पाहताय 45 प्लस, अरे ही ताकद जर का अशीच असली ना तर 48च्या खाली एक सुद्धा जागा या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या येणार नाही, एवढा विश्वास या देशातला आदरणीय मोदीजींवर देशातल्या या जनतेचा. त्याच्यामुळे फक्त ही जी काही परिस्थिती आम्ही सगळेजण एकत्रित येऊन एकमेकांचा विश्वास संपादन करून आपण सगळेजण जर का एक दिलाने एक मताने लढलो तर मला असं वाटतं की या राज्यामध्ये मग ती स्थानिक स्वराज्य संस्था असू द्या, विधानसभा असू द्या की लोकसभा असू द्या, अरे यांचा बांडा भुरग्यांचा एकही झेंडा कोणत्या संस्थेवर आपल्याला दिसणार नाही. एवढं सगळं असताना सुद्धा भाऊ आम्ही मार्केट कमिटी ताब्यात घेतली, भडगाव शेतीचा ताब्यात घेतलं, कुठेही आम्हाला त्याचा फरक पडला नाही. माझ्या या पाचोरा भडगावच्या जनतेने एवढं प्रेम दिलं, अनेकांच्या निषेधार्थ मोर्चे निघाले, पण या किशोरआप्पाच्या समर्थनार्थ मोर्चा काढणारी ही पाचोरा आणि भडगावची जनता. माझी विनंती आहे की हा जो काय हा आपला कौटुंबिक सोहळा आहे. आता खऱ्या अर्थाने ही जी काही सुरुवात, मी पहिलेच या तिघही नेत्यांचे मी आभार मानले की त्यांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचे मेळाव्याचं नियोजन केलं. बांधवांनो, हे आपल्याला इथपर्यंत थांबवायचं नाही. जसं मी आपल्याला सांगितलं की आम्ही आयुष्यभर एकमेकांच्या विरोधात लढलो आणि आता सोबत येऊन चाललेलो आहे. बांधवांनो, आता आपल्याला खालपर्यंत जावं लागणार आहे. जशी आमची तालुक्यावर परिस्थिती आहे तशी तुमची गावागावामध्ये परिस्थिती आहे. आमचे सगळे शाखा प्रमुख एकमेकांच्या विरोधात आहे. आतापासून आपल्याला एकमेकांचे मन जुळवणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे मन जोपर्यंत जुळत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने, कारण तो खरा आपला तो बेस आहे, तो पाया आहे, तिथं आमचा शाखा प्रमुख एकत्रित असणं गरजेचं आहे. जेव्हा जी काही यंत्रणा, मग ती शिवसेनेची असेल, भाजपची असेल, राष्ट्रवादी काँग्रेसची असेल, या तिघांची जी काही यंत्रणा आहे, एका गावामध्ये जर का एक शाखा प्रमुख, एक बूथ प्रमुख, 10 किंवा 20 जर काही एका पक्षाचे असतील आणि आपले तिघ पक्ष एकत्रित आल्यानंतर हे 6 लोक प्लस ते 60 लोक असे जर का 65 लोक कार्यकर्ते हे एका गावामध्ये काम करतील तर त्यावेळेस समोरच्याचं भूत सुद्धा लागू शकणार नाही, अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते. एवढी ताकद आणि क्षमता बांधवांनो आपल्यामध्ये. याचं कारण असं की आज अनेक लोक आहेत की ते आपल्यावर आरोप प्रत्यारोप करतायत, परंतु माझ्या माहितीप्रमाणे या महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मतदार तर सोडाच भाऊ, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सुद्धा कधी स्वप्नात पाहिलं नव्हतं एवढा मोठा निधी आमच्या प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये या युतीच्या सरकारने दिला. मग आतापर्यंतचे राज्यकर्ते काय करत होते? आता काय यांनी धाडी टाकून पैसा आणला आम्हाला दिला? एक सुद्धा रस्ता भाऊ, गिरण्या नदी आहे, इंग्रजांच्या काळापासून फक्त एक पूल होता. आता आपण त्या गिरणा नदीवर 7 पूल केले, त्याची किंमत आहे 125 करोड रुपये. एक एक बजेटमध्ये आता आमचा हा बजेट झाला, आम्हाला प्रत्येकाला दिले 50-50 कोटी रुपये. पाणी पुरवठ्याच्या योजना प्रत्येक गावामध्ये झाल्या. अरे तुम्ही आमचे एवढे भाग्यवान आहे. आपला खरं म्हणजे ग्रामीण भाग आहे. या ग्रामीण भागामध्ये लागणाऱ्या ज्या गरजा आहेत त्या गरजा पुरवण्यासाठी हे दोनच मंत्री काफी आहेत, एक पाणीवाला बाबा आणि एक रस्तेवाला बाबा. पाणी पुरवठा मंत्री प्रत्येकाच्या घरी जे मोदीजींचं स्वप्न आहे की हर घर नल का जल, ते स्वप्न माननीय गुलाब भाऊच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये पूर्ण होत आहे. जे काही ग्रामीण भागातले छोटे मोठे रस्ते आहेत की जे स्टेटच्या माध्यमातून आमचे बीएनसी माध्यमातून होऊन जातात, पण जो ग्रामीण भागातला वर्ग आजही आहे की जो बिचारा अनेक वर्षापासून त्या माझ्या गावाकडे जाणारा, गावातून बाहेर जाणारा रस्ता मागतोय आणि तो रस्ता पूर्ण करण्याचं काम आदरणीय गिरीशभाऊ महाजन साहेबांकडे. इतके दोघेही महत्वाचे खाते जर का आज आमच्या जिल्ह्यात असतील, भाऊ माझी दोघांनाही विनंती आहे, एकदा तुम्ही महाराष्ट्राचे नेते आहे, तुम्ही महाराष्ट्राचे मंत्री आहे, पण माझी विनंती आहे, अजून आपल्याला वर्ष आहे, या एक वर्षामध्ये माझ्या जळगाव जिल्ह्यातली एकही गाव कॉन्क्रिटीकरण शिवाय राहणार नाही. माझ्या जिल्ह्यातलं एकही गाव बिना ब्लॉक बसवायचं राहणार नाही. माझ्या जिल्ह्यातल्या प्रत्येक गावाला 100% स्वच्छ पाणी मिळणार नाही, असं एकही गाव आपल्यामध्ये शिल्लक राहणार नाही, एवढी एक विनंती या निमित्तानं मी करतो. पुन्हा एकदा जर काही चुकलं असेल, मी सर्व वरिष्ठांना दिलगिरी व्यक्त करतो, पण ह्या माझ्या भावना आहेत, ह्या भावना तुमच्या समोर व्यक्त करणं हे माझं कर्तव्य होतं, म्हणून त्या भावना मी या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. मी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना, आपलं इथे उद्या आहे, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मागचं वर्ष काय झालं ते मला माहित नाही, आजचा काय बोललो ते मला माहित नाही, मी ते सगळं विसरलेलो आहे. पण उद्याची संक्रांत आहे, आपल्या सगळ्यांची संक्रांत ही दूर हो आणि सगळ्यांना या मकर संक्रांतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. लोकसभा आणि विधानसभा प्रचंड मताने निवडून आणा, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.